ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या मार्गावर गुलमोहरचं भलं मोठं झाड कोसळल्याची घटना घडली आहे. यात रिक्षा आणि कार दबली गेल्यानं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सुदैवाने रिक्षात प्रवासी नसल्याने जीवितहानी टळली आहे. दरम्यान येथील वाहतूक ठप्प झाली असून वीज पुरवठा खंडित झालाय. सध्या अग्निशमन दलाच्या जवानांकडून झाड बाजूला करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे.
प्रकार घडला? आपल्या स्टेशन जवळ अंबिका मित्र मंडळ आहे, त्या ठिकाणी मंदिर आहे, त्याच्यासमोर फार जुनं झाड होतं. आता वारा जोराने वारा पाऊस आल्यामुळे ते आता इथे जमिनीवरती पडलं आहे, एका कारवरती पण पडलं आहे आणि ते 2-3 रिक्षावरती पण पडून त्यांचं पण नुकसान झालेलं आहे.
किती वर्ष जुनं झाड होतं?
बोला, हे कमीत कमी मला वाटते 15-20 वर्षापूर्वीचं झाड आहे.
कोणाला दुखापत झालेली आहे का?
नाही, अजून पण कोणाला त्याच्यामध्ये दुखापत वगैरे काही झाली नाही. पण हे आता शासनाने पण महानगरपालिकेने झाडाचे फांद्या वगैरे तोडायला पाहिजे. पण फायर गेटला आम्ही विचारलं असताना ते बोलताना आम्हाला कोर्टाचे आदेश आहेत, झाड तोडायचं नाही, फांद्या तोडायच्या नाही, कारण त्यांनी असं काही केलं तर त्यांच्यावरच केसेस होतात आणि त्यामुळे प्रतिनिधी पण काय करू शकत नाही. मग अशा लोकांचं नुकसान होते त्याच्यामुळे, तर यांनी प्रशासनाने पण याच्यावर ध्यान द्यायला पाहिजे.
Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.